गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मला तर काही भाऊबीजीनंतर माहेरी जास्त काही दिवस राहता आलं नाही, तरी पण म्हटलं 2 मिनिटाचा एक क्षण आहे माझ्या माहेरच्या वातावरणाचा, तो तुमच्यासोबत शेअर करावा. तर असं घराच्या अगदी समोर ओढा आहे आणि तुडुंब पाणी पावसामुळे भरलेलं होतं. तुमच्यासोबत बऱ्याचशा गोष्टी मला शेअर करायच्या होत्या, परंतु कालच्या मिनी व्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की तुम्हाला 2-3 दिवसाने मी माहेरी जास्त दिवस का राहिले नाही याचं कारण सांगतेच, म्हणून तेही तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये सांगते. तर बघा, घराच्या बाजूचं असं सुंदर वातावरण, हिरवागार परिसर आणि घराच्या समोर तुडुंब भरलेला ओढा. आणि बघा इथं छान असं या गाईला वासरू झालेलं होतं, ते सुद्धा म्हटलं चला जाता जाता तुम्हाला दाखवावं. आणि माझी आई, मी, भावाची मुलगी साडी बघण्यासाठी तिथं गावातच एक घरगुती शॉप आहे तिथं गेलो होतो. आणि सकाळ सकाळी आहो सुद्धा आले होते, कारण मोठी भाऊजीची पण म्हणजे भाऊबीज साजरी करायची राहिली होती आणि आहोंची अचानक त्यांच्या मित्रांसोबत गोवा ट्रिप ठरली होती. मग घरातलं काही महत्वाचं साहित्य होतं, चावी होती घराची, ते देण्यासाठी ते आले होते सकाळ सकाळी. मग ते आले होते म्हटल्यानंतर मोठी भाऊजाई ओवाळायची राहिली होती आहोंना. छोट्या भाऊजाईनं तर तुम्ही बघितलंच असेल की कालच्या ब्लॉगमध्ये तिनं भाऊबीज साजरी करून घेतली होती. मग म्हटलं चला आता आहो आले, त्यांची भाऊबीज साजरी होणारच आहे, तर म्हटलं आपणही त्यांच्यासोबत आता या दोन्ही भावांना ओवाळून घ्यावं. तर हा आहे माझा मोठा भाऊ आणि मग इथं मी मोठ्या भावाला पण ओवाळून वगैरे घेतले, छान छान फोटो काढले. तसं तर मुक्काम 2-3 दिवस करायचा आणि छान रानात वगैरे जायचं, म्हणजे माझ्या वडिलांचं रान दाखवायचं किंवा घराभोवतीचा परिसर दाखवायचा, अशा बऱ्याचशा गोष्टी मनात हे केलेल्या होत्या, पण तसं काही मला शक्य झालं नाही आहोंच्या अचानक ठरलेल्या ट्रिपमुळं. आणि इथं माझी मोठी भाऊजाई आहे ती सुद्धा आहोंना ओवाळून घेते. जर त्या वर्षीच त्या दोघी म्हणजे ओवाळत असतात, भाऊबीज असो रक्षाबंधन असो, तर दोघी पण. आणि इथं मग सगळेच म्हणजे माझ्या मुलींना पण मग त्या काय करतात, भावांची जी 2 मुलं आहेत, हिला एक मोठ्या भावाला एक मुलगा आहे आणि छोट्या भावाला एक मुलगा एक मुलगी आहे. तर हा आहे मोठ्या भावाचा मुलगा. तर या दोघी पण काय करतात, रक्षाबंधन आणि भाऊबीजीला म्हणजे माझ्या मुली त्या दोघांना पण भाऊ म्हणून ओवाळत असतात. आणि इथं बघा छान छान फोटोज वगैरे काढायचं चालू होतं. आणि इथं आहे आता ही माझ्या छोट्या भावाची मुलगी आणि मोठ्या भावाचा मुलगा. तर त्यांचंही म्हटलं चला आता सगळेच जण आपण आपली भाऊबीज सेलिब्रेट करूया, म्हणून मग एका टायमिंगला सगळ्यांचं होऊन जाईल, संध्याकाळची वाट बघत बसण्यापेक्षा. म्हणून मग इथं ही छोट्या भावाची मुलगी जी आहे तिनं पण मग हा मोठ्या भावाचा मुलगा आहे आणि पाठीमागं जो आहोंच्या शेजारी बसलाय तो छोट्या भावाचा मुलगा आहे. तर त्या दोघांना सुद्धा भाऊबीजीसाठी ओवाळलं, म्हणजे माझ्या मुलींनीही ओवाळलं आणि भावाच्या मुलींनीही ओवाळलं. तर अशा पद्धतीनं चेष्टा मस्करी करत छान अशी आमची भाऊबीज सेलिब्रेट केली. कारण संध्याकाळी मला परत छोटा भाऊ माझा सोडण्यासाठी अकलूजला येणार होता, कारण घर इथं अकलूजमध्ये कुलूप लावून घर बंद ठेवणं शक्यच नाही, कारण घराला कुलूप दिसलं की घर तोडतात. आणि 2-3 दिवस मी व्लॉगमध्ये ते शेअर केलं नाही, कारण सेफ्टीच्या दृष्टीनं की बाबा नको सांगायला, ज्यावेळेस आहो परत घरी येतील तेव्हाच हा भाऊबीजीचा व्लॉग शेअर करूयात. आणि लगेच मी माहेरून एका रात्रीच्या मुक्काम करून माघारी का आले हेही सांगावं. तसं तर आहोंच्या सोबतच येणार होते, पण त्यांना दुसरीकडे कुठं तर काहीतरी काम होतं, त्यामुळे ते जाणार होते. म्हणून मग ते बोलले की तू भावासोबत माझ्या ये, म्हणून मग माझा छोटा भाऊ मला सोडण्यासाठी आला होता. आणि हे बघा घरातले दोन्ही छोटे मेंबर, म्हणजे ही माझी छोटी मुलगी आणि ह्या भावाचा छोटा मुलगा, ह्यांची सगळीजण टिंगल मस्करी खूप काही करत असतात. तर बघाच कंटिन्यू आपला व्लॉग स्किप न करता. आणि हा आहे माझा छोटा भाऊ. तर आता ह्यालाही भाऊबीजीसाठी ना मी ओवाळून घेणार आहे. आणि इथं आता बघा माझी छोटी मुलगी आणि ह्याची चेष्टा मस्करी तुम्हाला बघायला मिळेल. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.
तू घेत असतो र पाहिजे कोण.
बघ
तुझं लगीन माझ्याकडे आहे पोरे.
किती कॉन्फिडन्स आहे.
तू टेन्शन घेऊ नको.
आता रेकॉर्डिंग झाले.
हा?
रेकॉर्डिंग झाले.
दिव्याला लागल.
असं बोलून बसले.
तू टेन्शन घेऊ नको, तुझं लग्न मीच करून देणार आहे.
ऐक.
आता तर फिक्स झालं.
हम्म.
थांब गेला का 2 मिनिटं.
थांब थांब, ओवळू दे तरी, ओवळू दे.
बरं का, 10 लाख रुपये जाऊ दे, 15 लाख जाऊ दे, तुला मी खर्च, तू काळजी करू नको.
इकडे बघा, पोज फॉर मी.
लय टाइम आहे अजून त्याला.
पैसे आपणच करणार आहे.
होय,
बाबांना रान ठेवलं कमवाय.
I पोज दी.
इकडे बघ की.
परत म्हणतो तुझं काढलं हा ठेव.
परत फोन करून भांडणार आहे म्हणलं अजून.
हम्म.
हा देतो ना काढ एखादा.
भाऊबीजीचं सेलिब्रेशन वगैरे झालं आणि संध्याकाळी 8 वाजता मग छोट्या भावाने मला घरी आणून सोडलं.
हा झालं बस.
चला.
चप्पल माझी शब्या कुठे सोडली मग?
तिकडं खाली तिकडं तो.
लय शब्या आगाऊ. असू दे की.
ए केदार, ती चप्पल आण रे.
राहू राहू दे, घेते मी, घेते, राहू दे.